नमस्कार. आज मी आणि आमचं दळवी कुटुंब ह्या गोशाळेवर आलेलो आहोत आणि खूप छान असा उपक्रम सुरू केलेला आहे या गोशाळेवर. मला खूप आनंद झाला इथे येऊन आणि ह्या माध्यमातून का होईना पण गायींची सेवा करायला मिळते ह्याचा आनंद होतोय. सर्वांनी या गोशाळेला मदत करावी हीच मी सर्वांना विनंती करेल. सर्वांनी अवश्य या गोशाळेला भेट द्यावी आणि या गायींच्या चारा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी थोडी मदत करावी अशी मी विनंती सर्वांना करेल. या गोशाळेवर एक नवीन उपक्रम राबवण्यात आलेला आहे. गोशाळेवर वाढदिवस असा उपक्रम आहे. तर या निमित्ताने जे काही धार्मिक लोक आहेत ते गोशाळेवर वाढदिवस साजरा करतात आणि त्या माध्यमातून आपल्या गायींना मदत होते. हा सुंदर असा उपक्रम इथे राबवल्यामुळे खूप छान वाटतंय. सर्वांनी इथं नक्की भेट द्यावी. सर्वांनी आपल्या घरातल्यांचे, आप्तेष्टांचे, लहान मुलांचे, आपल्या नातेवाईकांचे, सगळ्यांचे वाढदिवस या गोशाळेवर साजरे करावेत अशी मी सर्वांना विनंती करते आणि इथेच थांबते.